नक्कीच आता आपण आपण सध्या उल्हासनगर या ठिकाणी आहोत आणि इथे मतदानाच्या अ, प्रभाग क्रमांक अठरा मध्ये आपण आहोत आणि अ, शेवटच्या क्षणी इथे भरपूर मतदार आपल्याला अ, अ, जमलेले पाहायला दिसत आहे, पण प्र- पोलीस प्रशासनाकडून त्यांना विनंती करण्यात येते.
आम्ही बाहेर आलो ना, आम्ही आलो ना बाहेर. आम्ही इथं उभं राहायचं सांगितलं
गॅजेट आणायला गेलो होतो. काय गॅजेट?
पण सगळ्यांना बाहेर काढायचं आम्ही उमेदवार नाही का?
हा, गॅजेट आणायला बीएलओ बोलून.
नक्कीच आपल्याला इथे एकंदरीत इथे आपल्याला तणाव पाहायला मिळतोय आणि प्रचंड प्रमाणामध्ये हा जो अ, मतदार राजा आहे हा त्याच्या मतदानाचा हक्क बजावून आता आपल्याला अ, बाहेर पडताना दिसतोय आणि एकंदरीत एका अर्धा तासामध्ये इथे प्रचंड गर्दी अशी आपल्याला पाहायला मिळाली आणि परत आपल्याला इथे तणाव वाढताना दिसतोय.
आणि आणि उमेदवाराला बाहेर काढा, गलत आहे म्हणा.
यांना बाहेर काढा, यांना बाहेर काढा, यांना बाहेर काढा, नाही तर हे गलत.
सर, सर, नाही, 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 उमेदवाराला बाहेर काढा. हे उमेदवार आहे, त्या आतमध्ये उमेदवार आहे.
त्यांना तुम्ही त्यांचं ऐकून तुम्ही काय पण नाही करू शकत.
तुम्ही उमेदवार कसं ठेवू शकता? ऐका, ती उमेदवार आहे, उम्मीदवार उधर उम्मीदवार खड़ी है और हमें उम्मीदवार को बाहर निकाला है और गैजेट लेके उधर गई है कि ब- मतदान करना है और इधर तीन चार लोग खड़े, उनको मतदान नहीं करने दे रहे.
तुम्ही त्यांचं ऐकून तुम्ही काय पण नाही करू शकत. बाकीच्यांना पण घ्या ना मग. त्यांना घेता तर बाकीच्यांना पण घ्या.
क्यों ऐसा?
त्यांना घ्या.
क्यों
त्यांनी तुम्ही
ये गलत कर रहे हैं?
आमचं मारायला ना मत करायचं.
आता काय सुपारी घेऊन आले, सुपारी.
काय नाही, असं नाही पाहिजे ना.
हो नाही, हे हे गलत होऊन जाणार.
नक्की ज्या मतदारांना आतमध्ये घेतलं होतं त्या मतदारांना परत अ, बाहेर पडवण्यात होतं.
हे बघा, हे सर, काय उमेदवार उभे आहेत सर.
आपल्याला एकंदरीत इथे पक्षापक्षांमध्ये तणाव वाढताना आपल्याला दिसतो.
काढा, काढा, कारण आम्ही इथं थांबणार नाही. तुम्ही एकाला काढता, एकाला नाही.
संपूर्ण कार्य उमेदवार आणि मतदार राजा आपल्याला बाहेर पडताना इथे दिसतोय आणि कुठेतरीच अ, प्रभाग क्रमांक अठरा मध्ये उल्हासनगर या ठिकाणी अ, शेवटी तणाव वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय.
उमेदवाराला बाहेर काढू नका, आम्ही काय पण ते नाही काढत. बघा, आम्ही नाही आम- ऐकणार. तर त्यांना बोलवा. असं थोडी ना ते चार चार लोक आतमध्ये घेतात. तुम्ही आम्हाला बघा, उमेदवाराला बाहेर करताय.
हे तुमचं काय?
सर, उमेदवार बघा
इथल्या जनतेचा, इथल्या मतदार राजाचा अजूनही आरोप चाललाय की काही उमेदवार जे आहेत ते आतमध्ये अजून फिरताना दिसत आहे. आपण सध्या प्रभाग क्रमांक अठरा मध्ये,
मला एक सांगा,
प्रभाग क्रमांक अठरा या ठिकाणी आपण आता आहोत. सुभाष टेकडी तक्षशिला विद्यालय या ठिकाणी आता आपण आहोत आणि पोलीस प्रशासनाकडून प्रत्येक उमेद मतदाराला, उमेदवाराला, कार्यकर्त्यांना बाहेर पाठवण्यात येतं.
सर, त्यांना बाहेर काढा. आम्हाला साईडला करा.
नक्कीच आपल्याला इकडे तणाव वाढताना दिसतोय. एकंदरीतच आपल्याला इथे पाहायला मिळते की उल्हासनगर प्रभाग क्रमांक अठरा मध्ये आपल्याला तणाव वाढलेला दिसतोय. पोलीस प्रशासनाकडून जितके काही मतदार आहेत, उमेदवार आहेत, त्या प्रत्येकांना बाहेर पाठवण्याचं काम पोलीस प्रशासन आपल्याला का मी मी तुमचं हा मी तिथे जात नाही, मी तुमच्या साईडने बोलतो सर, मी तुमच्या साईडने बोलतोय, पण मी तुमच्या साईडने बोलतोय, मी तुमच्या विरोधात बोलतच नाही. तुम्ही तुमचं काम तर करता, मी तुमच्या साईडने बोलतोय. आपल्याला प्रचंड प्रमाणात इथे साडेपाच वाजून वेळ संपली तरी आपल्याला इथे प्रचंड भली मोठी लाईन आपल्याला पाहायला मिळते. आपण थेट जे मतदार आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. आपल्याला इथे प्रचंड प्रमाणात अशी मोठी लाईन पाहायला मिळते. एक पावणे सहाचा वेळ होत आलाय तरी पण इतकी मोठ्या प्रचंड प्रमाणात आपल्याला लाईन पाहायला मिळते. भली मोठी लाईन इथे काही आहेत मतदार आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. दादा दादा काय बोलणार, इतकी मोठी लाईन आता सहा वाजत आले तरी इतकी मोठी लाईन.
मी सर्व मतदारांचे मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिला होता, आज संध्याकाळ झाली, पाच वाजेचा वेळ संपत आलाय, तरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाग क्रमांक अठरा मधील महिला, पुरुष, युवक आणि जे व्हीलचेअरवर आहेत, तुम्ही बघू शकता समोर त्या आजींना चालता येत नाहीये आणि तरी बाबासाहेबांनी दिलेला अधिकार, मताचा अधिकार तो बजावण्यासाठी इथं आले म्हणून सगळ्यांचे धन्यवाद देतो.
नक्कीच, पण आता इतकी मोठी लाईन आहे, मध्ये काय प्रॉब्लेम चालू आहे की काय एवढी मोठी लाईन वाढली?
बघा, काही तांत्रिक गोष्टी असतात, त्या होत राहतात, त्याच्यावर सामंजस्याने तोडगा काढला जातो, जेणेकरून जो प्रामाणिकपणे मतदान करायला आलेला आहे त्याला मतदानाचा अधिकार बजावता आला पाहिजे.
नक्की काय काय बोलत होता तुम्ही?
मग तुम्ही आवाज दिला, काहीतरी बोला.
नाही नाही.
नाही ना? अ, प्रचंड प्रमाणात आपल्या महिलाही येथे आपल्याला पाहायला मिळतात. जितक्या प्रमाणात ज्या- जेवढ्या प्रमाणामध्ये आपण इथे पुरुष बघतोय तेवढ्याच प्रमाणात महिला आपल्याला इथे पाहायला मिळतात. अ, काही काही लहान जय एकंदरीतच अ, पोलीस पोलीस प्रशासनाकडून आपल्याला अ, जे काही ज्यांचं वोट झालेलं आहे त्या सर्वांना बाहेर काढतात. अ, तरी लहान बाळाला घेऊन, अ, मतदान हक्क बजावता, काय वाटतंय? बोला ना.
काय नाही, हक्क बजवताना
एक सहा वाजत आले तरी तुम्ही लाईनीमध्ये उभे आहे, काय सांगणार तुम्ही?
मतदान हे अ, अधिकार आहे, तो तो बजावलाच गेला पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्यासाठी मतदान हे झालंच पाहिजे.
म्हणजे आता काय हो, आज मतदान करून जाणार?
करूनच जायचंय.
एक कुठून आलात?
आम्ही गावावरून आलोय खास. आम्ही मालेगाववरून.
मालेगावरून ते मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथे लांबून आले. तुमचं खरंच खूप आभार.
हो,
अं, जे आपण संविधानाने हक्क दिला तुम्ही बजावता.
बरोबर आहे. उल्हासनगर कुठेतरी चांगल्या याला गेलं पाहिजे की नाही, त्याच्यासाठी खास मतदानासाठी आम्ही तिघी बहिणी आहेत. आम्ही तिघी बहिणी आहेत, तीन बहिणी आम्ही आज मालेगाववरूनच आलोय आम्ही.
तिघं पण मालेगावरून. छान छान, अभिनंदन, आभार. आणि काय वाटतं म्हणजे कोणाला, म्हणजे काय वाटतं कोणाला तुम्ही वोट द्यायचा?
जो काम करेल त्या त्याच्यासाठी मत योग्यच, म्हणजे तो मत हक्काचा माणूस कोणतरी आपल्यासाठी हवाच ना.
आता तर तुम्ही जरा नाही, पण तुम्ही आता मालेगावला राहतात तर तुम्हाला काय माहिती ते कशा प्रकारे कामं झाले?
अ- आयु म्हणजे माझा जन्म इथेच गेलेला आहे. हा, उल्हासनगर ही शाळा आमचीच शाळा आहे, त्याच्यासाठी मग वोटिंग तर झालंच पाहिजे की नाही. ओके, ठीक आहे, धन्यवाद.
नक्कीच आपल्याला इकडे पाहायला मिळतं की प्रचंड प्रमाणामध्ये महिला, मॅडम काय बोलणार का? प्रचंड प्रमाणामध्ये महिला, पुरुष आणि प्रत्येक जण जो उल्हासनगरकर आहे आपापल्या मतदानाचा हक्क आपल्याला बजावताना पाहायला मिळतोय. एक सहा वाजून गेले तरी पण एक सहा वाजून गेले तरीही प्रत्येक ठिकाणी भली मोठी रांग आपल्याला इथे पाहायला मिळते प्रभाग क्रमांक अठरा मध्ये. आणि एक तणावपूर्ण वातावरण मगाशी अ, त्या गेटाच्या इथे जे झालं होतं ते पोलीस प्रशासनाने चांगल्या प्रकारे हँडल केले आणि आता तणाव जरा शांत झालेला आहे. नक्कीच आता पुढे अ, काय घडणार, कशा प्रकारे तणाव अजून वाढणार की नाही हे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.